वर्षी तुम्ही जो सर्वे केला आपल्या युट्यूब चॅनलचा, त्यावेळेस तुम्हाला 105 रुपयांनी मागत होते, नंतर 142 रुपयांनी मागायला लागली.
हं,
भले तुम्ही ते जागेवर द्याल किंवा मार्केटला आणणार, पण तुमचा किती रुपयाचा फायदा झाला साधारण?
हं. 32-35 रुपयाचा फायदा झाला की.
हा, 37 रुपयाचा फायदा झाला. 37 म्हणजे साधारणतः तुम्ही 740 रुपये कॅरेटला वाढ झाली.
हं. होय होय.
हा, मग 740 रुपये कॅरेटला जर वाढ होत असेल आणि जर आपल्याला 70-75 हजार रुपये एका पिकअपला वाढ होत असेल
हं.
तर फायदा तुमचाच आहे ना. मग त्यावेळेस तुम्ही कुठं मार्केटिंग केलं का?
नाही हो आहे की. आणि कसं होतं आहे, तुमचं जे रोजचं बाजारभाव अंदाज येते त्यावरूनच रेट आम्हाला माहीत होते, नाहीतर बाकी जागेवर तर काय असं रेट माहीतच होत नाही. कारण मार्केट पडलं तर व्यापारी लगेच दुसऱ्या दिवशी मार्केट पडलं किंवा रेट कमी करते आणि वाढलेलं काय लवकर माहीतच होत नाही.
हा, पडलं तर आपल्याला पहिल्यांदा सांगायचं मार्केट पडलेलं आहे,
हं.
वाढलेलं कुणी सांगत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये ह्या लेवलवर मी सद्यस्थिती देत असतो. आणि तुम्ही जाग्यावर येताना टाईट केलं तर ऑटोमॅटिक मार्केट पण टाईट होणार आहेत ना.
हो आहे की तसं.
हा, म्हणून
आता चालूला आमच्यात व्यवहार बघा सगळं 80-85 रुपये चालू आहे.
हा
रेट आम्ही 140-45 सांगितलं होतं, 120 पर्यंत आता मागते ती.
आता 120 रुपयापर्यंत मागायला लागली.
हा, 120 पर्यंत मागते.
हा, मग हे जे माल आहेत ना तुमचे, एकदम एक नंबर क्वालिटीचे माल आहेत आणि तेच जाग्यावरती मागत असतात. मीडियम माल कुणीही जाग्यावर घेत नाही,
हं,
लक्षात. त्यामुळं ह्या मार्केटिंगचं आहे ना, थोडं विरळून विरळून आपण मार्केटिंग केलं तर पुढे जाऊन हळूहळू अजून थोडे थोडे रेट वाढणार आहेत. आणि हे आंबा लिची असताना सुद्धा जर रेट वाढतायत तर ह्याचा अर्थ ह्या वर्षी सुद्धा रेट टाईटच राहणार आहेत.
बरं बरं. बरं बरं.
नाही ह्या टायमिंगला मंदी असती.
चालेल. हं, हं.
2017-18च्या अगोदरचा रिपोर्ट पाहिला तर ह्या टायमिंगला बाजार खूप मंदी होती, पण नंतर लागवडी कमी झाल्या, माल निघाले आणि थोडंसं प्रमाण कमी झालं मालाचं, तर पुढं उठाव पण वाढला त्या प्रमाणात, आंबा असताना आणि लिची असताना
म्हणजे पुढं जाऊन अजून मार्केटमध्ये वाढच राहणार. आमचा अजून दुसरं 2-3 प्लॉट आहेत.
वाढ. हा,
मग ह्या प्लॉटला नको थांबायला, काढून घेतो लगेच.
ह्या प्लॉटला थांबू नका, कारण तुम्ही मला फोटो जे पाठवलेले आहेत त्या फोटोमध्ये आता आज ह्या क्षणाला तुम्ही माल काढू शकता, ह्या लेवलचा आहे.
हं.
त्याला जास्त थांबवलं, टिपका आला, पाऊस आला तर टिपका येऊ शकतो.
हो आहे की तसं.
हो हो, अजिबात थांबू नका. भले जागेवर निर्णय घ्या, मार्केटिंग करा, मार्केटिंग करताना विरोळून विरोळून करा.
बरं
आलं लक्षात. आता तुम्ही 80-85 मागत असताना 120च्या खरेदी चालू झाल्या तुमच्या आता.
बरं बरं चालेल. होय.
हा, म्हणजे आणि अजून 4 दिवस वर्ष वर्ष माल काढली आणि नंतर 4 दिवसांनी तुम्हाला जागेवर जरी जायचा निर्णय झाला तरी अजून 10-5 रुपये वाढणारच आहेत ना.
हं. बरं बरं.
हा, म्हणजे आता 20-20 35 रुपयाची परत वाढ झाली तुमची युट्यूब चॅनल पाहून.
हो हो झाली.
हा, <laughs> नक्कीच. आणि कधीही आपण फायनल सगळीकडे मार्केट किंवा अंदाज घेतल्याशिवाय सौदे न करणे हे कधी फायद्याचं असतं.
नाही, मार्केटमध्ये सद्यस्थिती काय चालू आहे ते आम्हाला माहीतच पडत नाही. तुमच्या ते रोजचं जे अंदाज येते किंवा जे व्हिडिओ आहे त्याच्यावरून शेतकऱ्याला माहिती पडते मार्केटची परिस्थिती कमी जास्त, कुठल्या टायमिंगला थांबायला पाहिजे, काढायला पाहिजे.
हो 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 हो.
नाही तर असं मार्केटमध्ये दुसरं कोण अंदाज देतच नाही किंवा काय माहीतच पडत नाही तुमच्या ह्याच्यावर.
किंवा दिलं
आणि एखाद्या दिवशी जरी तुमचा व्हिडिओ क्रॉस झाला तरी ती रोजच्या रोज सवय लागल्यामुळे थोडंसं वेगळंच वाटते. त्यामुळे जेवढं रोजच्या रोज किंवा सारखी सद्यस्थिती येईल तेवढं मार्केटचा अंदाज माहीत पडतो.
नाही, नक्कीच सद्यस्थिती ही शेतकऱ्यांसाठी आपल्या नक्कीच फायद्याची आहे आणि ही तुम्ही दररोज पाहत जा आणि उलट आपल्या इतर शेतकऱ्यांना पण त्याला सबस्क्राईब करून दररोजची सद्यस्थिती मिळवा. भले तुम्ही शेजारच्या मार्केटला जा, जाग्यावर द्या किंवा आमच्याकडे या, मी म्हणत नाही आमच्याकडे या, कारण मला जे ज्ञान प्राप्त होतंय देशभरातलं ते मी दिलं, माझं काहीच कमी पडलेलं नाही.
हो हो, आहे की सर. नाही, शेतकऱ्यांचा ह्यात भरपूर फायदा होतो, नक्की फायदा होतो.
हो.
आणि व्यापाऱ्यांचे जे कमी रेटमध्ये जे व्यवहार होते तर तुमची सद्यस्थिती बघून हे बघून मार्केट नक्की वाढते.
मागच्या वर्षी तुम्ही आठवत असेल 130, 40, 50चे सौदे होते आणि 211चा सौदा झाला. मी पहिल्यांदा त्या जागेवरती दिला, ते शशिकांत पन्हाळे यांचा मी जागेवर जाऊन घेणाराचा सौदा केला, देणाराचा सत्कार केला, देणाराचा सत्कार केला आणि घेणाराचा सत्कार केला.
हो हो, तुमची ती मुलाखत बघितली त्या टायमिंगला.
हा, आणि त्याच्यामुळे अख्खं मार्केट करंट घेतलं महाराष्ट्रात.
होय होय, पुढे जाऊन 200-250 रुपयेपर्यंत व्यवहार झाले.
नाही तो 250, 275 रुपये किलोपर्यंतचे व्यवहार झाले नंतर.
हो हो.
हा, त्यामुळे तुम्ही दररोज पाहत जा आणि मार्केटिंगमध्ये
नाही, पण आता शेतकऱ्यांची मानसिकता काय झाली, सरासरी आमच्याकडे शेतकरी 100-125 रुपये गृहीत धरून चालते. 150, 200, 250 ही काय कोणा डोक्यात नसते आणि वाढलेलं मार्केट शेतकऱ्यांना ध्यानात येत नाही. पण ज्या टायमाला तुमच्याकडे यूट्यूबला ही सगळ्या मुलाखती प्रसार होते किंवा मार्केट सद्यस्थिती किंवा सरासरी ॲव्हरेज काय पडते किंवा बाहेर व्यवहार काय होते, ही ज्या टायमाला शेतकऱ्याला माहिती होते त्या टायमाला शेतकऱ्याला आपोआप कळते बाबा मार्केट ह्या लेवलमध्ये चालू आहे. त्यामुळे शेतकरी देखील ते रेट सांगतील.
ह्या वर्षीच हे रेट मिळणार आहेत. कदाचित लागवडी वाढलेल्या आहेत, पुढच्या वर्षी हे रेट पाहायला नाही मिळाले तर आपण 2 वर्षाचं उत्पन्न एकाच वर्षात घेतोय, याचा आपल्याला हे केलं पाहिजे, विचार केला पाहिजे.
हो आहे की, पण मार्केट परिस्थिती करंट ही ते म्हणजे तिथं नुकसान नको व्हायला ना.
हा, म्हणून
तुमचा अंदाज बघून त्या हिशोबानं पुन्हा मार्केट हे करता येते.
नाही, नक्कीच तुम्हाला याचा बेनिफिट सद्यस्थितीचा मिळणारच आहे. फक्त आता जास्त थांबू नका. कदाचित असं होईल की बाजार वाढतोय मी सांगतोय म्हणून तुम्ही एखाद्याने बाग थांबवली आणि त्याचं ओव्हर झाला माल तर त्याला ते रेट मिळणार नाहीत पुढे जाऊन.
हो आहे की तसं.
हा, त्याला ऐन भारात.
नाही, थांबत नाही, 1-2 दिवसात व्यवहार करून काढून घेतो.
चालेल चालेल चालेल, काही अडचण नाही.
चालेल चालेल.
तुम्हाला जागा व्यवस्थित वाटलं द्या, नाही तर आपण मार्केटिंगमध्ये पैसे करून घ्या.
बरं बरं, चालेल.
चालेल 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 चालेल, ठीक ठीक ठीक, ओके ओके, धन्यवाद.
हो हो, ठेव.